ती त्याची ती प्रतिक्रिया आपल्याला सांगेलच नंतर.
पण ती लहानपणापासून तिला काही गोष्टी अशा आवडत होत्या, ज्या गोष्टी तिच्या आई बाबा जे तिचे आई बाबा तिला रोज देत होते, असे आम्ही काही निवडक असे तिच्या आता पन्नासाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक एक इव्हेंट तयार केलेला आहे.
आणि अजूनही आवड.
आणि
आई बाबा नंतर नवरा
अरे वा,
नवरा हा बहीण
बहीण या सगळ्या तिच्या काय हट्ट पुरवत होते.
हट्ट पुरवत होते,
तर आता असे काही आम्ही सिलेक्टेड, तिचा पन्नासावा वाढदिवस असल्यामुळे सिलेक्टेड तिचे पन्नास हट्ट आज आम्ही इथं तिचे पुरवणार आहोत.
आज आम्ही इकडे पुरवणार आहोत.
तर त्याच्यासाठी आम्ही तो गेम केलेला आहे.
ठीक आहे. मी काय म्हणतोय, ते हट्ट तुम्ही सांगा, पण त्याच्या आधी आपण त्यांच्या आई वाट बाबांना विचारूया की ऍक्च्युली हट्ट काय काय, लहानपणी काय काय हट्ट करायची ते. तू आ तिच्या आईला आपण विचारूया नक्की काय काय हट्ट करायची लहानपणी.
ती लहानपणी मला कुठलीही साडी किंवा दागिने माझेच घालून फिरायची, स्व माझे स्वतःचे.
हा. हा.
आजीची पण साडी गुंडाळून फिरायची.
हा.
दुसरं गोष्ट, दागिने पाहिजेत मला, कानातलं पाहिजे मला, गळ्यातलं पाहिजे मला, अंगठी पाहिजे मला, फ्रॉक चांगला पाहिजे, सगळे हट्ट करायची.
हम्म. हम्म. आणि अशी ती काय कुठे मस्ती वगैरे अशी काय एखादा कुठला तरी असं कुठला इन्सिडंट जो तुला आठवतोय की अशी काय?
नाच बीच करायची, नाच करायची लहानपणी.
हा.
आपण गीताला घेऊन किंवा गीताची खूप फळबीळ काढायची, कोचायची विचारची गीताला आणि पळून जाऊन आपल्या जागेत बसायची काळूच कोचून.
हा. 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 <laughs> बरोबर, चालेल.
बाबांना
हो.
ते काय नाही सांगू काय.
मुलीबद्दल दोन शब्द.
तर इथं आम्ही एका बॉक्समध्ये
बोलताय थांब ना, बोल हे ऐक ना, बोल बोलतला
बोल बोलतास बोला,
तुम्ही सांगा काय का
तुम्ही सांगा लेकीबद्दल.
लेकीबद्दल दोन शब्द सांगा.
बसून सांगा बसून.
मग बोलताय,
मगाशी सांगत होतास ते सांगा काय काय.
नाही तर नंतर बोलता.
नंतर बोलतास, नंतर बोलूया, नंतर बोल.
बरोबर, नंतर नंतर.
बरं, नाही ते नंतर बोलतात म्हणतायत असू दे.
होय, चालेल.
पण इकडे एक आता आम्ही बॉक्स आणून ठेवलाय
तोपर्यंत आपण गेमला आपण सुरुवात करतोय.
चालेल.
इव्हेंट
इव्हेंटला सुरुवात. तर इथे एक आम्ही बॉक्स आणलाय,
हा.
बघू दे अडवला
आता आम्ही असा बॉक्स आणलाय.
हा.
का सगळं.
या बॉक्समध्ये तिचे पन्नास जे हट्ट तिने आजपर्यंत सारखी करते आणि तिच्या आवडीच्या वस्तूंबद्दलचे ते हट्ट आहेत आणि ते जे हट्ट आहेत ते आज आम्ही हट्ट पुरवणार आहोत तिचे.
हा. हम्म. हा.
तर त्याच्यासाठी ह्या इव्हेंटमध्ये ह्या अशा चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. ती आपल्या पसंतीनुरूप कुठची पण चिठ्ठी त्यातली काढेल.
हम्म. हम्म.
तो हट्ट आम्ही पाच मिनिटात पुरवू.
ह्याचं ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की पन्नासावा वाढदिवस असल्यामुळे यामध्ये पन्नास चिठ्ठ्या गेलेल्या आहेत आणि त्यातली ती एक एक चिठ्ठी काढेल आणि त्याप्रमाणे तिचा हट्ट इथं पुरवला जाईल.
ओके.
जर जर एखादा वैयक्तिक जर कोणा बरोबर जर असेल तर त्यांनी तो इव्हेंट तिचा पूर्ण केलाच पाहिजे.
ओके ओके. टास्क.
टास्क असेल तो तिनं पूर्ण केलाच पाहिजे, काही असू दे, पण त्यांनी तो पूर्ण केलाच पाहिजे.
टास्क पूर्ण केला पाहिजे.
सुरुवात करूया. हा काय
तर पहिली चिठ्ठी काढते ती.
काय लिहिलंय जरा वाच बघूया काय लिहिलंय.
मला
हा
अरे तू फोकस इकडे घे ना.
मला रवा लाडू आवडतो.
हा मला पहिलं पहिलं आलंय, खाण्याचंच आलंय तिचा.
जेवचा
मला रवा लाडू आवडतो, तिला लहानपणापासून रवा लाडू आवडायचा. आणि बेचाळीस नंबरची ती चिठ्ठी होती.
सुयोग
Forty two
म्हणजे खाऊ नको ना, खायला नको
forty two forty two
खायचंय?
आता.
हो, लगेच खायचा.
पण जोक जाऊ जोक जाऊचा नाही.
हा बघ, तुझा रवा लाडू लगेच तयार तुझ्या पुढे आहे.
तू ज- तू तू जरासो खा सगळ्यांका दी, नाही तर पोट भरतला.
या जरा बाहेर या, बघून घेऊया. दादा तिकडे कमी खातो
हा,
जरासा नावाला खा, नावाला खा.
आणि बाकीचं सगळे खाते
काय हो, बाकी
आम्ही पहिला तिची इच्छा जी होती, तिला जे आवडत होतं लहानपणी, की तिला रवा लाडू खूप आवडायचा, तो आम्ही लगेच रवा लाडू
त्यांका बसून त्यांका बसून असू दे.
आणि तो बाकीचो सगळ्यांनी खावा.
तिला दोन मिनिटात आणून दिलेला आहे.
अरे बसा पुढे बसा ना, ऐका घेतो ना.
आता सांग, ए रवा लाडवाबद्दल सांग, तुला काय रवा लाडू किती आवडायचा, कधी असा कुठला काय असा कुठला इन्सिडन्स आहे काय रवा लाडवाबद्दल?
पन्नास
दिवाळीला वगैरे घरात काय पदार्थ केले की त्याच्यातले मी रवा लाडू आवडीने खायची.
सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला तुझा आवडता म्हणजे फराळातला पहिला आवडता लाडू म्हणजे रवा लाडू.
वाढवते वाढवते,
बरं ठीक आहे.
जास्त घेऊ नको रे, जास्त घेऊ नको.
हो.
पन्नास आहेत, पन्नास. दुसरी चिठी काढली आहे तिला.
काय
काय आता सांग ना.
मला सफरचंद
सफरचंद.
सफरचंद सफरचंद आता खायचं
बाप रे, फळां फळांमध्ये तिला सफरचंद आवडलेला आहे. सफरचंद आणून पुरवायचा आहे तिचा हट्ट. सफरचंद.
काय
असं नंतर खाणार तो बाजूला ठेवा आणि
हम्म, हा असं
ए ती टोपली आणूक नाही ग.
सगळ्यात खाऊचा की खायच्या.
सगळे आहे ठेवू तसा ठेवच्या.
असू दे.
पुढची चिठी काढते. मला वाच ना मोठ्या.
मी देते तुला.
मोठ्यानं वाच.
फेअर
फेअर अँड लवली.
फेअर लवली.
मला फेअर अँड लवली हवंय.
मला फेअर अँड लवली हवंय.
फेअर अँड लवली.
बापरे, म्हणजे सगळ्यात सगळ्यात महत्वाचं झालंय.
फेअर अँड लवली आणायचं आहे. दोन नंबर.
दोन number.
Fair and lovely म्हणजे महत्वाचा झाला.
बघा कधी लगेच
बाकी
अरे बापरे.
लगेच फेअर अँड लवली आणलं आम्ही ताबडतोब.
हे मी कॉलेजात लावायची.
कॉलेजात लावायची. वा, तुम्ही बसा ना तिथे, खुर्ची घ्या आणि बसा.
बस की आजी.
त्या खुर्ची घेऊन
अरे पासवर्ड नाही माहित. अरे बसा ना, येऊ.
माझ्या काळ्या केसांचे रहस्य गोदरेज हेअर डाय.
हा.
मोठ्यान वाच, मोठ्यान, आम्हाला ऐक ऐकून नाही आलो, ऐकून नाही आलो मोठ्यान.
मोठे आले, मोठ्यान वाचलं पाहिजे, हे मोठ्यान वाचलं पाहिजे. ए ये ऐकलंच काय?
ऐक मोठ्यान
अपमान झाला, अपमान.
मोठ्यान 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 पाहिजे.
मोठ्यान.
माझ्या काळ्या केसांचे रहस्य गोदरेज हेअर डाय, पण हे चुकीचं आहे.
अपमान झाला.
निशा मेहंदी.
बस बस.
<laughs>
आणू काय पटकन?
दाखव दाखव असं असं दाखव.
दाखव दाखव.
या महिन्यात माका घेऊ नको आता.
हे झाली का?
हे ते वरती ठेव टेबलावर.
मला चॉकलेट द्या ना.
ते इकडे करून ठेव, खाली कर.
मला चॉकलेट द्या ना, पुढचा इव्हेंट आलाय, मला चॉकलेट द्या ना.
चाळीस नंबर.
थांब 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 थांब, येऊ दे तरी, इतकी काय कसली या.
गावचा तर जास्त.
ते
घे बाई चॉकलेट घे तुला.
प्रत्येकाकडनं पाठवायला लागते. ते वरती ठेव टेबलावर, ते ते टेबलावरतीच ठेव. ते ते सगळं बॉक्सच ठेव ना, पूर्ण अख्खच ठेव. ती खाली टाकण्यापेक्षा वर ठेव.
वरच ठेवा टोपली हा.